भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. नमस्कार मंडळी, Aakash Bhramanti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज मी चाललो आहे पुणे येथे. आत्तापर्यंत आषाढी वारी ही मी टी व्हीवरतीच पाहिली होती, पण आज प्रत्यक्ष जाण्याचा योग आला आहे. आदल्या दिवशी मुक्काम करून आम्ही सकाळी वारीमध्ये सहभागी झालो. टी व्हीमध्ये पाहिलेली वारी आज प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव मला मिळाला. मंडळी, हे बघताना मला एक तुकारामांची ओवी आठवली. याची देही याची डोळा, देखिला आनंदाचा सुखसोहळा. मंडळी, हे अथांग भक्तिसागर बघून अगदी डोळे पाणावले. या लाखोच्या जनसमुदायामध्ये लहान तसेच थोर मंडळी अगदी दिंडी मार्गामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. सत्तर ऐंशी वर्षाची म्हातारी लोकं डोक्यावरती गाठोडं घेऊन या भक्तिमार्गामध्ये सहभागी झाले होते. आपल्या संसारिक जीवनातून थोडासा वेळ काढून ह्या भक्तिमार्गामध्ये अनेकशी थोर मंडळी सहभागी झाले होते. विठ्ठल नामाचा गजर आणि माऊली माऊली हेच त्यांच्या मुखी सतत जयघोष चालू होता आणि ह्या वारीला एका प्रचंड जनसमुदायाचा महासागर लोटला होता. या वैष्णवांच्या जनसागरामध्ये जो तो आपापल्या परीने सेवा करत होता. कोणी विठ्ठलाचं हरिनाम जपत होता, तर कोणी पाणी आणि प्रसादाचा वाटप करत होता आणि या वारीतील माऊलींची सेवा करत होता. मृदुंगाच्या तालावरती फुगड्यांचा ठेका धरला होता. पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. भूमीवरच्या या वैकुंठाचं दर्शन घेण्यासाठी अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक जमा झाले होते. मंडळी, आता जी तुम्ही दृश्य पाहत आहात ही दिवे घाटातील दृश्य आहेत. हा वैष्णवांचा मेळा विठ्ठलाचं नामस्मरण करत करत ही दिवे घाटाची वाट पार पाडत आहे. दिवे घाटाचं अंतर हे साधारणतः सात ते आठ किलोमीटरचं आहे आणि दिंडीच्या आणि गजराच्या आणि विठ्ठलाच्या नामस्मरणात हे अंतर कधी पार पडलं हे आम्हालाच कळलं नाही. भर उन्हातून आम्ही हा घाट चढत होतो, पण कधीच तहान लागली नाही किंवा भूक लागली नाही, कधीच दमलो नाही, कारण की विठ्ठलाच्या जयघोषात आम्ही एवढे तल्लीन झालो होतो की आम्ही वरती कधी पोचलो हे आम्हालाच कळलं नाही. मनी ध्यानी फक्त एकच ध्यास होता, कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा किंवा भेटसी केशवा. विठ्ठलाच्या भेटीसाठी सगळेच जण आतुर झाले होते. वारीमध्ये सहभागी असलेला प्रत्येक वारकरी हा विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पुढे पुढे सरकत होता. तेवढीच गर्दी, तेवढीच एनर्जी सगळ्यांमध्ये होती.
मंडळी, हा एवढा मोठा जनसागर पाहून मनात एक प्रश्न असतं की काय आहे, ही ही लोकं कशासाठी जमलेली आहेत एवढी, याच्या मागे कारण काय आहे की तिथे त्यांना सोनं नाणं भेटणार आहे की आणखी काय मिळणार आहे? पण नाही, याच्या पाठीमागे एकच आहे, ती म्हणजे विठ्ठलाची भक्ती. बस फक्त विठ्ठलाची भेट याच्या मागचा हा एकच हे शुद्ध हेतू आहे. देवे जीव धाला संसारात कडू झाला, तेची येतील ढेकर आनंदाचे हरिहर. वेदी आणि कांस ऐसा जाया अंगी कस, तुका म्हणे भूक येणे न लगे आणिक. मंडळी, वारीमध्ये सहभागी होणारा प्रत्येक माणूस हा जणू काय पूर्वजन्मीचा एकमेकांचा सवंगडीच आहे असं भासतं. इथे कोणी अनोळखी नाही, कुणालाही कुणाच्या ओळखीची गरज नाही, फक्त माऊली माऊली माऊली. हा भक्तीचा जनसागर विठ्ठल नामाचं नामस्मरण करत पुढे मार्गस्थ होत आहे. वारीमध्ये सहभागी झालेले बालगोपाळ कोणी मृदुंग वाजवतोय, कोणी टाळ वाजवतोय, तर कोणी इवल्याशा विठ्ठलाचं रूप घेऊन कोणी रुक्मिण म्हणून उभं राहिलेलं आहे आणि यांची ही दिंडी पताका अशीच पुढे चालत चालली आहे. देखुनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटी कर ठेवूनिया, तेणे माझ्या चित्त होते समाधान, वाटते चरण न सोडावे. मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो रावळी प्रेमसुखे. तुका म्हणे मज तुझ्या नामापुढे, तूष हे बापुडे सकळी काळ. मंडळी, दिवेघाटाचा अवघड चढण आता पूर्ण झालंय आणि आम्ही आता पोचलो आहे चंदन टेकडी येथे. इथे विठ्ठलाची भव्य अशी मूर्ती, असं वाटतंय की विठ्ठल वरून आपल्यालाच पाहतो आहे. आणि हे पाहता क्षणी मला संत तुकारामांची एक ओवी आठवली. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. मंडळी, चंदन टेकडीवरची ही विठ्ठलाची भव्य मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि असं वाटतं की एक टक या मूर्तीकडे पाहतच राहावं. आणि हा तुम्ही पुढे बघताय हा भक्तीचा जनसागर लोटलेला आहे वारीसाठी. आणि इथे थोडा वेळ आम्ही विश्रांती करून परत आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला लागलो. आणि पुढे जाता जाताच आम्हाला श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचं दर्शन मिळालं आणि आम्ही धन्य झालो.
मंडळी, या पांडुरंगाकडे आपल्या सर्वांची एकच मागणी राहील. ऐके वचन कमळापती मजरंकाची विनंती, कर जोडितो कथा काळी आपण असावे जवळी. घेई ऐसी भाक मागेन जरी काही आणिक, तुकया बंधू म्हणे देवा शब्द इतुकी राखावा. मंडळी, आता जी तुम्ही दृश्य बघत आहात ती संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीची दृश्य आहेत. माऊलींच्या पालखीबरोबर पुढे काही मानाच्या दिंडी, त्याच मागे काही मानाच्या दिंडी यांचा त्यांचा क्रम लागलेला असतो आणि त्या पालखीबरोबरच चालत असतात. त्याच्या पाठोपाठ तुम्हाला माऊली मुक्ताई मुक्ताई यांची पालखी भेटेल आणि त्याच्या मागोमाग सोपान महाराज यांचीसुद्धा पालखी मार्गस्थ होत आहे. त्याच्याबरोबर असलेला हा भक्तीचा जनसागर पुढे मार्गक्रमण करत आहे. मंडळी, हा माझा पहिला वारीचा अनुभव आहे. एकंदरीत मी तीस किलोमीटरचा प्रवास पायी केला आणि माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो की मनुष्याने एकदा तरी या पंढरीच्या वारीला जाऊन यावं आणि त्याच्या जन्माचं सार्थक करावं. आणि मी शेवटला एकच बोलू इच्छितो, याची देही याची डोळा देखील आनंदाचा सुख सोहळा. तर मंडळी, ह्या दोन हजार पंचवीसच्या आषाढी वारीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.